नमस्कार मित्रांनो, पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये खूपच इमोशनल असा एपिसोड आलेला आहे. थोडक्यात काय तर आता पारूला मारुतीने शेवटी विष दिलेलंच असतं आणि पारू नवरीच्या वेशात सुंदर अशी तयार झालेली असते. तिला ह्या सर्व गोष्टी माहीत असताना सुद्धा तिनं हसत हसतच बापाच्या हातून विष घेतलेलं असतं आणि त्याच्या मांडीवर डोकं ठेवलेलं असतं. इकडे मात्र गणी आदित्यकडे गेलेला असतो आणि आदित्यला सांगत असतो, आदित्य सर, तुम्हाला आणि तायडीला बाने एकत्र पाहिलेला आहे. जेव्हा तुम्ही बाहेर बसला होतात, तायडी तुमच्या मिठीत होती, तेव्हा बाण तुम्हाला दोघांना एकत्र पाहिलेलं असतं. तेव्हा मात्र आदित्यला धक्काच बसतो की पारू अशी का वागत आहे, त्यासोबतच मारुती मामासुद्धा असा का वागत आहे. ह्या गोष्टी त्याच्या लवकरच लक्षात यायला उशीर लागत नाही. इकडे मात्र मारुतीच्या मांडीवर पारू हळूहळू प्राण सोडायला सुरुवात होत असते प्रेक्षकांनो, आणि मारुती खूपच जास्त रडत असतो. हळूहळू आता पारूला खूप जास्त त्रास होत असतो. तिच्या शरीरातून हळूहळू प्राण निघून चाललेला असतो. हात मात्र हातातला सुद्धा तिचं अवसान गळून पडलेलं असतं आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट, एक एक हात खाली जमिनीवर कोसळत असतो. तोंडातून आता फेस यायला सुरुवात झालेली असते आणि अशा पद्धतीने आता पारूचा जीव जायला सुद्धा सुरुवात झालेली असते. तर हे सगळं काही कसं झालं, काय झालं हे सविस्तर जाणून घेण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर प्रेक्षकांनो, होतं असं, आज आता सुमनची जे काही पुण्यतिथी आहे ती असते, म्हणजेच आता सुमन म्हणजे पारूची आई आणि त्याकरिता नेहमीप्रमाणेच पारू तिच्यासाठी तिच्या आवडीची खीर बनवत असते. ही खीर गणीला सुद्धा प्रचंड आवडत असायची. आता पारूने खीर शिजायला घातलेली असते. घरातलं सगळं काही ती आवरून घेतच असते. घरातलं सगळं काही आवरून झालेलं असतं आणि तेवढ्यातच तिला मारुती आल्याची चाहूल लागलेली असते. इकडं खीर सुद्धा शिजत आलेली असते. आता मारुती जेव्हा घरी येतो तेव्हा मात्र दारामध्ये पारूने सुंदर अशी रांगोळी रेखाटलेली असते आणि ती सुंदर अशी रांगोळी रेखाटलेली मारुतीने पाहिल्यानंतर तो घरामध्ये येतो. पारू घरातच आहे याचा अंदाज घेतच तो आत आलेला असतो. शेवटी बापासाठी सुद्धा आजचा क्षण हा खूपच जास्त दुःखद असतो प्रेक्षकांनो. पारू हसतमुखानेच मारुतीच्या समोर येते आणि मारुतीच्या समोर आल्याच्या नंतर ती बोलत असते, बा आलास तू, बरं झालं लवकर आलास, बाहेर खूपच जास्त आभाळ आणि ढगाळ वातावरण आहे, तू बस. आणि आता गणिना अभ्यासाला क्लासला गेलेला आहे, तो सुद्धा येईलच एवढ्यात, पण बा तू ह्या पिशवीत काय आणलेलं आहेस असं म्हणूनच मटकन पारू तिथेच खाली बसते आणि खाली बसून त्या पिशवीतलं सगळं साहित्य ती एक एक करत काढत असते. साडी काढते, त्याचबरोबर गजरा असतो, त्याचबरोबर थोडेसे ज्वेलरी असते आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तिच्या आवडीची ही सुंदर अशी साडी आणि त्यानंतर हिरव्या रंगाच्या बांगड्यासुद्धा असतात. हे सगळं काही पारू पाहत असते. हे सगळं काही पारू पाहिल्याच्या नंतर ती म्हणत असते, बा हे सगळं काही तू माझ्यासाठी आणलंस असं म्हणूनच आता पारू आणलेली साडी स्वतःच्या अंगावर टाकत असते आणि कवटाळत असते. बा तुला माहिती आहे ना, ही साडी मला खूप आवडली आहे आणि ह्याचा रंगसुद्धा मला खूपच आवडला आहे. हे सगळं तू माझ्यासाठी आणलेलं आहेस बा, हे सगळं तू मला का आणलेलं आहेस बरं? तेव्हा आता बा मारुती म्हणत असतो, पारू हे सगळं मी तुझ्यासाठीच आणलेलं आहे, तू मला हे सगळं घालून दाखवशील का? तेव्हा आता पारू म्हणत असते, हो बा थांब, तू लगेच इथेच बस, मी आत्ता जाते आणि हे सगळं काही घालून येते. आणि साडी हातामध्ये घेत असते आणि बाकीच्या वस्तू तिथेच कॉटवरती ठेवत असते. असं म्हणूनच पारू आता साडी नेसण्यासाठी आत जाते. आता मात्र मारुती सुमनच्या फोटोसमोर येत असतो आणि सुमनला म्हणत असतो, आपली पोरग खूपच जास्त गुणाची आहे, पण तिच्या हातून खूप मोठा गुन्हा घडलेला आहे. उद्या कुणी माझ्या आणि तुझ्या संस्कारावर गालबोट करायला नको, म्हणूनच आता हे सगळं काही मला करावं लागणार आहे. तेवढ्यातच त्याच्यासमोर पारू अगदी सुंदर अशी साडी नेसून तयार झालेली असते आणि म्हणत असते, बा सांग ना बरं मी कशी दिसते. इथे मायलेकरांच्या दोघांच्या सुद्धा डोळ्यातलं पाणी काही केल्या प्रेक्षकांनो थांबत नसतं. खरं सांगू प्रेक्षकांनो, हा एपिसोड मला सुद्धा रेकॉर्ड करणं खूपच जास्त कठीण जात आहे, पण करतच आहे. प्रेक्षकांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता पारू म्हणत असते, बा हे सगळं काही तू मला आणलेलं आहेस ना? तेव्हा बा म्हणत असतो, हो सगळं सगळं मी तुलाच आणलेलं आहेस. मग पारू म्हणते, बा हे सगळं काही तू मला घालून देशील का? ये ना इथे बस ना. असं म्हणूनच पारू आता त्याच्या हातामध्ये त्या हिरव्या रंगाच्या बांगड्या देत असते आणि म्हणत असते, बा ह्या बांगड्या तू मला घाल ना, मी घालू. असं म्हणूनच आता शेवटी मारुती तिच्या हातामध्ये एक एक करून बांगड्या घालत असतो आणि त्यासोबत आता जे काही हार असतो, गजरा असतो, तो सुद्धा आता तो मारुतीकडे देत असते. इकडे मात्र आदित्यला आज लवकरच ऑफिसला जायचं असतं. तो छान तयारी सुद्धा करत असतो, मनातच बोलत असतो, नाही नाही आता ना मारुती मामाला लवकरच गाडी काढायला सांगायला पाहिजे, म्हणून तो त्यांचा फोन डायल करत असतो, पण फोन मात्र स्विच ऑफ असतो. आणि तेव्हा आदित्यला आठवत असतं, मारुती मामाचा फोन का बंद आहे? आईसुद्धा बोलत होती, मारुती मामा 2-3 दिवस झाला थोडासा डिस्टर्ब आहे आणि त्यासोबतच पारूसुद्धा नक्की जाऊन पाहायला पाहिजे काय झालंय, मारुती मामाची तब्येत तर बरी असेल ना, असं म्हणूनच तो आता तिकडे जायला निघालेला असतो. इकडे मात्र पारूने एक एक करून नथ घातलेली असते, दागिने सुद्धा अंगावरती घातलेले असतात. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की गजरा. पारू आता मारुतीसमोर गजरा पकडत असते आणि म्हणत असते, बा तुला आठवतंय, तुला मला नवरी व्हायचं पाहायचं होतं ना, माझं लगीन लागलेलं तुला पाहायचं होतं ना, मला तू नवरीच्या वेशामध्ये पाहायला आवडलं असतं ना तुला, आणि तुझी तिची इच्छा होती जेव्हा मी गावाकडून शहरात आलो तेव्हा हे सगळं काही तुला पाहायचं होतं ना, असं म्हटल्या क्षणी आता मारुती तोंडावर हात ठेवूनच अश्रू कोंडून ठेवत असतो. पण प्रेक्षकांनो शेवटी डोळ्यातून पाणी हे बापाच्या गळतच असतं. इकडे पारूसुद्धा त्याला लपवत लपवत रडतच असते. आता मारुतीने पारूला सुंदर असा तो गजरा माळून दिलेला असतो. आता पारू ह्या रूपामध्ये खूपच सुंदर दिसत असते आणि तेव्हा पारू म्हणत असते, बा सांगणारे मी कशी दिसते, दिसते ना रे नवरीसारखी. तेव्हा आता मारुती म्हणत असतो, हो दिसतेस तू, अगदीच नवरीसारखी दिसते. आणि तेव्हा पारू म्हणते, बा खरं सांगू, आज ना मला तुझ्या मिठीतच यावंसं वाटतंय आणि मला तुला मिठी मारावीशी वाटते. असं म्हणूनच आता पारू मारुतीला घट्ट मिठी मारत असते आणि रडायला सुरुवात करत असते. बा कदाचित ही आपल्या आयुष्यातील शेवटची मिठी असते असं पारू आणि मारुती दोघंसुद्धा मनातच बोलत असतात. आणि तेव्हा मात्र आता बा मी आपल्या आईच्या पुण्यतिथीसाठी जी काही खीर बनवलेली आहे ती मी घेऊन येते. बा तुला माहिती आहे ना बा, खीर किती आईलासुद्धा आवडायची आणि त्यासोबतच गणीलासुद्धा आवडायची. मी लगेचच जाते आणि ती खीर घेऊन येते. बा आज मला आपल्या आईची खूपच आठवण येते. खरं सांगू का, आई गेल्यानंतर सगळं काही तू आमचंच केलेलं आहेस, पण मला आज आईची खूप आठवण येते, मी खीर घेऊन येते. असं म्हणूनच आता जी काही पारू आहे ती खीर आणण्यासाठी आतमध्ये निघून जाते आणि खिरीचं वाटी घेऊन येत असते. आता मात्र इकडे जो काही मारुती आहे तो मात्र खूपच जास्त अस्वस्थ झालेला असतो. पारू खिरीची वाटी घेऊन येते आणि मारुतीच्या हातामध्ये देत असते. मारुती ती खिरीची वाटी सुमन समोर ठेवत असतो, कारण आज तिला खिरीचा नैवेद्य दाखवायचा असतो. इकडे मात्र पारूला खूप जास्त त्रास होत असतो. तिला आत्तापर्यंत तरी समजलेलं नसतं की पार्वतीने इथे विष आणलेला आहे आणि तो विष आता त्या खिरीमध्ये ओतणार आहे, टाकणार आहे. आता पारू इथे सुमनला हात जोडत असते आणि म्हणत असते, आई मला आज तुझी खूप आठवण येते, मला असं का वाटत आहे की आज मी तुझ्याजवळ येणार आहे म्हणून. आई खरंच ग, आज मला तुला खूप पाहावंसं वाटलंय, खूप आठवण येते मला तुझी. 7 वर्षाची मी असताना तू मला सोडून गेलीस. आणि तेवढ्यातच दिवा मालवत असतो. आता दिवा विझल्याच्या नंतर मात्र मारुती म्हणत असतो, दिवा विझला, असं कसं दिवा विझला? तेवढ्यातच आता पारू म्हणत असते, बा थांब मी माचीस घेऊन येते आणि दिवा लावूयात. असं म्हणूनच पारू आता आतमध्ये किचनमध्ये माचीस आणायला जाते. तेवढ्यातच आता पारू लगेचच खिशातली विषाची बॉटल काढत असतो आणि खिशातून विषाची बॉटल काढल्याच्या नंतर तो ते विष आता त्या खिरीमध्ये ओतणार असतो. जेव्हा पारू आतमध्ये जाते तेव्हा मात्र मारुती तेच करत असतो. पण प्रेक्षकांनो, शेवटी किती नाही म्हटलं तरीसुद्धा बापाचं हृदय आहे, शेवटी त्याला हे करणं भाग होतं, का तर त्याच्या संस्कारावर कोणी गालबोट ठेवू नये म्हणून. आता पारू माचीस घेऊन आलेली असते, समोर हे दृश्य पाहते आणि पटकन पाठी फिरत असते. आहे त्याच ठिकाणी पाठभिंतीला टेकन देऊन उभी राहते आणि आहे त्याच ठिकाणी खाली कोसळत असते. पण किती घट्ट मन म्हणावं पारूचं, किती सगळं बापावर विश्वास ठेवत आहे पहा प्रेक्षकांनो. आणि त्यासोबतच यात खरं पाहायला गेलं तर तिच्या एकटीची चूक नव्हती, पण आता आदित्यसोबत लग्न करूनच तिने हे सगळं काही घडून आणलेलं होतं. आता मात्र गुरुजींनी केलेलं भाकीत तिला आठवतं, तुझ्याच जवळच्या माणसाकडून तुझा घात होणार आहे. हे सगळं काही आठवल्याच्या नंतर मात्र पारूला सगळं काही सरकन डोळ्यासमोरून जातं. तोंडावर हात ठेवून स्वतःला कंट्रोल करते आणि हसतमुखानेच बाहेर येते.
आता दिवा लावला जातो आणि त्याचबरोबर आता पारू म्हणत असते, बा आज मला आईची खूप आठवण येते. तुला माहिती, जेव्हा जेव्हा आई खीर बनवायची तेव्हा ती मला स्वतःच्या हाताने खीर भरवायची. आज माझी इच्छा आहे तू मला स्वतःच्या हाताने ही खीर भरवशील. आता मात्र पारू मारुतीसमोर खूपच मोठं आव्हान असतं आणि तो म्हणत असतो, मी तुला खीर भरवू? तेव्हा पारू म्हणत असते, हो बा, तू मला खीर भरव. आता असं म्हणूनच मारुती हातामध्ये वाटी घेत असतो, चमचा असतो, चमचामध्ये खीर घेतो आणि पारूला भरवण्याचं काम करतो. शेवटी तिच्या तोंडापर्यंत घास जातच नसतो, त्याचे हात थरथर कापत असतात. शेवटी आता पारू मारुतीच्या हाताला हात लावते आणि त्याच्या हाताला हात लावल्याच्या नंतर स्वतःच तो चमचा तोंडामध्ये घेत असते आणि स्वतःच तो तोंडामध्ये चमचा घेतल्याच्या नंतर ते विष घातलेली खीर आता पारू हसतमुखानेच पित असते. तर प्रेक्षकांनो, एका बापासाठी हा सुद्धा क्षण खूपच कठीण होता आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पारूने ते सगळं काही हसत हसत आणि तिला काहीच माहिती नसल्यासारखं पिलेलं असतं. प्रेक्षकांनो, उद्याचा भाग तर खूपच जास्त इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे अजिबात
तुम्ही मिस करू नका.